लिफ्ट मागून प्रवास करणं बेतलं जीवावर. कराड येथील कोल्हापूर नाक्यावर झालेल्या अपघातात महिला ठार. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर पंकज हॉटेलसमोर दुचाकीचा अपघात होऊन प्रियंका अमोल जाधव, वय वर्ष 31, राहणार संजयनगर, मसूर, तालुका कराड असे ठार झालेल्या महिलेचं नाव आहे. तर मनोहर आनंदा नायकवडी, राहणार चांभारवाडाजवळ वाळवा, जिल्हा सांगली असे अपघातात जखमी झालेल्या दुचाकीस्वाराचं नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मनोहर नायकवडी हे दुचाकीवरून वाळवा येथे जात असताना पुणे बंगळुरू महामार्गावर तासवडे टोल नाक्यावर ते आले असता त्या ठिकाणी प्रियंका जाधव यांनी त्यांच्याकडे लिफ्ट मागितली. हे दोघे कराडकडे येत होते. पंकज हॉटेलसमोर पाठीमागून आलेल्या भरधाव वेगातील वाहनाने नायकवडी यांच्या दुचाकीला धडक दिली. ही धडक एवढी जोरात होती की नायकवडी हे गाडीसह बाजूला पडले, तर प्रियंका या महामार्गावरच पडल्यामुळं वाहनाचे चाक अंगावरून गेल्यानं त्या जागीच ठार झाल्या. हा अपघात झाल्यानंतर पुणे बेंगलोर हायवेवरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. तर अपघात ठिकाणी बघणार आणि रिपीट तर अपघात ठिकाणी बघ्यांची खूप मोठी गर्दी होती. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.